अपंगत्व हे असमर्थता किंवा दुर्बलतेचे लक्षण नाही, तर ते अद्वितीय सामर्थ्याचे लक्षण आहे. आपल्या भारतीय समाजात दिव्यांग व्यक्तीच्या विवाहाचा दृष्टिकोन हा सामाजिक असल्यामुळे दिव्यांग व्यक्तीच्या विवाहावर त्याचा परिणाम होतो. दिव्यांग व्यक्ती हा असमर्थ असेल, अधिकारहीन असेल, दुर्बल असेल या दृष्टिकोनातून समाज त्याच्याकडे पाहत असतो. आजही बऱ्याच ठिकाणी दिव्यांगत्व हे वंश परंपरेने पुढच्या पिढीमध्ये येईल या दृष्टिकोनातून दिव्यांग व्यक्तीचे विवाह टाळले जातात किंवा विधवा, विधूर, आर्थिकदृष्ट्या दुर्बल अशा व्यक्तींसोबत त्यांचे विवाह लावले जातात. दिव्यांग व्यक्तींनी सक्षम व्हावे, आत्मनिर्भर व्हावे आणि त्यांनी समाजाच्या प्रवाहात यावे यासाठी महाराष्ट्र शासन आणि दिव्यांग कल्याण संघटना प्रयत्नशील आहेत. दिव्यांग व्यक्तींचा विवाह ही एक संवेदनशील बाब आहे आणि सामाजिक समानतेच्या दृष्टीने उचललेले एक महत्त्वपूर्ण पाऊल आहे. दिव्यांग व्यक्तीचा दिव्यांग व्यक्तीच्या परिवाराने सहज स्वीकार करावा. दिव्यांग व्यक्तीला आर्थिक, सामाजिक आणि सामाजिक स्थैर्य लाभावे यासाठी महाराष्ट्र शासनाने दिव्यांग आणि अव्यंग अशी विवाह प्रोत्साहन योजना अंमलात आणली आहे. असा शासन निर्णय 17 जून 2014 रोजी जारी करण्यात आला. तसेच दिव्यांग व्यक्ती अधिनियम 2016 मधील कलम 10 अनुसार दिव्यांग व्यक्तींना प्रजनन आणि कुटुंबाचे अधिकार आहेत. तसेच 2016च्या कलम 24 अनुसार दिव्यांग व्यक्तीला समाजात स्वतंत्रपणे राहता यावे, त्याला राहणीमानाचा पुरेसा दर्जा मिळावा, त्याच्या अधिकाराचे रक्षण व्हावे, त्याची आर्थिक, सामाजिक व शैक्षणिक प्रगती व्हावी यासाठी दिव्यांग आणि अव्यंग विवाह योजनेत बदल करून दिव्यांग आणि दिव्यांग हा पर्याय नव्याने समाविष्ट करण्यात आला आहे. या योजनेनुसार दिव्यांग आणि अव्यंग व्यक्तीच्या विवाहासाठी साधारण 1.5 लाख रुपये, तसेच दिव्यांग आणि दिव्यांग व्यक्तीच्या विवाहासाठी साधारण 2.5 लाख रुपये अर्थसहाय्य अनुदेय राहील. ही अनुदानाची रक्कम दिव्यांग पती पत्नीच्या जॉईंट अकाउंटवर थेट हस्तांतरित करण्यात येईल. या योजनेचा लाभ घेण्यासाठी किमान 40% किंवा त्यापेक्षा जास्त दिव्यांगत्वाचे UDID ओळखपत्र असणे आवश्यक आहे. तसेच दोघांपैकी एक दिव्यांग व्यक्ती ही महाराष्ट्रातली रहिवासी असणे आवश्यक आहे. विवाहित वधूवराचा हा प्रथम विवाह असावा किंवा त्यांनी यापूर्वी कोणत्याही विवाहासंदर्भात शासकीय योजनेचा लाभ घेतलेला नसावा. समस्त महाराष्ट्रातील दिव्यांग बंधू भगिनींना मी हे सांगू इच्छिते की RMSS म्हणजेच राष्ट्रीय मोदी सेवा समिती तसेच आर्या फाउंडेशन आणि विश्वधर्म अपंग मानव सेवा संघ, जनमैत्री फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने हा कार्यक्रम शासकीय अखत्यारीत होणार आहे. तरी समस्त महाराष्ट्रातील दिव्यांग बंधू आणि भगिनींनी या विवाहासाठी ते दिनांक 18 जानेवारी 2026 रोजी NKT hall म्हणजेच नानजीभाई खिमजीभाई ठक्करवाला हॉल, ठाणे येथे सकाळी 11 ते 6 वाजेपर्यंत पूर्वनोंदणीसाठी आपल्या जवळच्या UDID card, Aadhaar card आणि तत्सम संबंधित सर्व डॉक्युमेंटसह तुम्ही हजर राहावे आणि आपल्या आयुष्याच्या शुभारंभासाठी खाली दिलेल्या नंबरवर आजच संपर्क करा.